तयार आहे. अगदी गरमागरम तुरीच्या दाण्याची आमटी, छान मेथीच्या भाजीचा घोळाना, गरमागरम खमंग भाकरी. तर ही आहे आजची मेजवानी. नमस्कार, मी रुपाली, Rupali's Food Culture मध्ये आपलं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी पारंपरिक गावरान मेजवानी दाखवणार आहे, कारण सध्या तुरीच्या दाण्याचा सीझन सुरू आहे. तूर हे विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात घेतले जाणारे पीक आहे आणि याच्या हिरव्या शेंगापासून ओल्या कोवळ्या तुरीच्या दाण्याची आमटी ग्रामीण भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि हा सीझन होईपर्यंत वरचेवर ही आमटी केली जाते, किंबहुना हंगाम आहे तोवर रोजच ग्रामीण भागामध्ये ही भाजी बनवली जाते. तर पारंपरिक पद्धतीने तुरीच्या दाण्याची आमटी आणि त्याच्यासोबत गरमागरम ज्वारीची भाकरी आणि मेथीचा किंवा हरभऱ्याच्या भाजीचा घोळाना, म्हणजेच ही एक गावरान मेजवानीच आहे. तर आपण आज बघूया त्याची कृती. तर सर्वात प्रथम आपण तुरीच्या दाण्याची आमटी करूया. तर अशा प्रकारे ह्या तुरीला अशा शेंगा येतात आणि अशा या हिरव्या अगदी लुसलुशीत अशा कोवळ्या दाण्याची आमटी केली जाते. तर हे असे प्रथम यामधले दाणे काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व दाणे काढून घेतलेले आहेत. सर्वात प्रथम मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण हे तुरीचे दाणे भाजून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. आणि हे आपल्याला खूप जास्तही नाही, परंतु अगदी असे मध्यम याच्यामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर इथे अशा पद्धतीने आपले तुरीचे दाणे भाजून झालेले आहे. अगदी थोडेसे चटचटले आणि थोडेसे याला असे डाग पडलेले आहे. तर आता इथे मी हे दाणे काढून घेते. आता याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. तर यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या छान अशा तिखट आहे, कारण ही भाजी अगदी झणझणीतच छान लागते. तर आपल्या आवडीनुसार मिरच्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकता. तर इथे मी या मिरच्या अशा तुकडे करून घालते, म्हणजे ह्या तेलामध्ये फुटणार नाही. यामध्येच मी लसूण घालून घेते.
हिरवी मिरची आणि लसूण छान परतला आहे. आता यामध्येच मी थोडासा खोबऱ्याचा किस घालून घेते. तर यामध्येच मी हे कोथिंबीर बारीक चिरताना ज्या अशा लाल दांडीच्या काड्या दिसत आहेत तर ह्या काड्यासुद्धा मी यामध्ये घालून, छान रसरशीत काड्या असतात याने खूप छान अशी भाजीला टेस्ट येते, तर त्यासुद्धा मी यामध्ये घालून घेते. तर इथे हिरवी मिरची, लसूण छान असं भाजून झालेलं आहे, याला मी काढून घेते. तर अशा प्रकारे मी हे सर्व भाजून घेतलेलं आहे. तर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सर्वप्रथम हिरवी मिरची, लसूण आणि सुकं खोबरं हे काढून घेऊ. तर इथे मी अशा पद्धतीने अगदी खूप अशी फाईन नाही, अगदी असं किंचित जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता याच पॉटमध्ये आपण हे तुरीचे दाणे अगदी भरडमध्येच काढणार आहे, अगदी फाईन अशी पेस्ट नाही बनवणार. तर आता हेही सुद्धा मी मिक्सरवरून फिरवून घेते. तर इथे अशा प्रकारे मी अगदी जाडसर चालू बंद चालू बंद करत इथे मिक्सरवरून हे दाणे काढून घेतलेले आहे. तर आपल्याला याच टेक्चरचे इथे दाणे पाहिजे आहे, अगदी फाईन अशी याची पेस्ट बनवायची नाही, त्यामुळे याची ओरिजिनल टेस्ट ही कमी होते. तर अशा प्रकारे आपले तुरीचे दाणे वाटून झालेले आहे. तर यामध्ये आपण प्रथम हिरवी मिरची आणि लसूणचं आणि खोबऱ्याचं वाटण यामध्ये घालून घेऊ आणि यामध्ये पाणी घालून याला एक पातळ असं आपण मिश्रण तयार करून घेऊ. तर आता आपलं मिश्रण रेडी आहे. आपण आमटीला फोडणी देऊन घेऊ. आता मी त्याच कढईमध्ये ते 2 चमचे तेल घालून घेते. तेल तापलं आहे. आता यामध्ये मी एक चिमूटभर हिंग घालून घेते. तर यामध्ये आपण जिरं आणि मोहरीची फोडणी घालणार नाही, पारंपरिक पद्धतीने फक्त हिंग आणि लसूण हा असा ठेचून घालतात. तर मी इथे अख्ख्या साबूत पाकळ्याच घालत आहे. अगदी थोडीशी हळद, पारंपरिक पद्धतीने ही भाजी दगडाच्या पाट्यावर वाटूनच केली जाते, परंतु आता पाटे दुर्मिळ होत चालले आहे. तर बरेच जण याच्यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी, आलं असं घालून याच्यामध्ये फोडणी घालतात, परंतु याची मूळ चव कायम ठेवूनच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. त्यामुळे मी यामध्ये फक्त लसूण पाकळ्या आणि हिंगाचीच फोडणी घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर यामध्ये आपण हे मिश्रण जे तयार करून घेतलेलं आहे ते घालून घेऊ. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला आवडेल अशी जाड पातळ अशी याची ग्रेव्ही बनवून घ्या. तर खूप घट्टही नाही आणि खूप अगदी पातळही नाही, अशी मध्यम थिकनेसची आपल्याला इथे ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ. तर या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी आपण इथे कसुरी मेथी वापरणार आहोत. तर ही अगदी थोडीशी इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, अगदी चिमूटभरच आहे. याला मी थोडंसं भाजून घेतलं होतं. याला क्रश करून यामध्ये आपण हे टाकून घेऊ. याने या भाजीचा एक खूप छान असा स्वाद वाढतो. अगदी थोडंसं आपण याच्यामध्ये घालणार आहोत. जर आपल्याकडे ताज्या मेथीचे पानं जरी असतील तर एक 4-5 पानं सुद्धा बारीक करून यामध्ये घातले तरी या भाजीची दाण्याच्या आमटीला छान असा बॉईल आलेला आहे, आपण बघू शकता. अगदी खूप छान असं याचं टेक्स्चरसुद्धा बदललेलं आहे, छान असं घट्टसर याला टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे आपली दाण्याची आमटीसुद्धा तयार आहे. तर इथे मी गॅस बंद करते. आता आपण ज्वारीची गरमागरम भाकरी बघूया. तर आता आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेला आहे, त्यामध्ये मी एका भाकरीच्या अंदाजाचे असे पीठ घेते. यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर मीठ. ज्वारीची भाकरीचं हे पीठ दळताना मी यामध्ये 1 किलो ज्वारीमध्ये 1 पाव असं नागली घातली होती, म्हणजेच नाचणी, आणि 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम जिरं. तर त्यामुळे याची भाकरी अगदी खूप चविष्ट आणि अगदी खमंग अशी लागते. आणि आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये मेथी खाणे सुद्धा खूप चांगले आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचे छान असं भाकरीपुरता असा डो बनवून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने मी इथे भाकरीचं पीठ छान असं मळून घेत आहे. हे आपण जितकं छान असं मळून घेऊ तेवढी भाकरी अगदी खूप छान येते आणि भाकरीला वरती जो पापुडा येतो तो खूप चांगला येतो. त्यामुळे हे छान असे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपलं हे भाकरी करून होईपर्यंत मी इकडे गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे.
तर 1 मिनिटभर आपल्याला असं छान मळून घ्यायची आहे. तर इथे छान मी असं मळून घेतलेलं आहे. यालाच आपण अगदी हाताच्या साहाय्याने असा गोल आकार देऊन घेऊ. या 4 बोटं आणि या हाताचे 4 बोटं या साहाय्याने आपल्याला अगदी छान असं एकसारखं याला आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे भाकरी थापताना ही अगदी एकसारखी कुठे कमी कुठे जास्त अशी येणार नाही. तर अशा पद्धतीने आता यामध्ये ताटातच थोडंसं सुकं पीठ घालून घेऊ आणि यामध्येही भाकरी ठेवून घेऊ आणि हाताच्या साहाय्याने या हाताचा प्रेशर देत याच्या आपल्याला कडा दाबत आणि इथला भागाचं प्रेशरमध्ये सेंटरला देत आपल्याला एकसारखी अशी भाकरी थापून घ्यायची आहे. तर तर आता गावरान मेजवानीचे आपली तुरीच्या दाण्याची आमटी, ज्वारीची गरमागरम भाकरी आणि मेथीच्या भाजीचा घोळाना इथे तयार आहे. तर आता मी इथे एक ताट आपलं सर्व करून घेते. त्यामध्ये मी कांदा, लिंबू आणि मीठ वाढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण दाण्याची आमटी घालून घेऊ. यामध्ये आता घोळाना आणि गरमागरम भाकरी. तर इथे आपलं ताट सर्व करून तयार आहे. अगदी गरमागरम तुरीच्या दाण्याची आमटी, छान मेथीच्या भाजीचा घोळाना, गरमागरम खमंग भाकरी. तर ही आहे आजची मेजवानी. तर आजची मेजवानी आपल्याला कशी वाटली तर नक्की कळवा. तर सध्या तुरीच्या दाण्याचा हंगाम सुरू आहे आणि मेथीची भाजीसुद्धा अगदी विपुल प्रमाणात मिळत आहे. तर तुम्ही सुद्धा असा गावरान मेजवानीचा बेत बनवा.
आणि आपल्या प्रतिक्रिया मला जरूर शेअर करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझी एकही रेसिपी पाहणे मिस होणार नाही. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन मेजवानीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.